श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांना शुभ गुरुवार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण होतील. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यात तुम्ही अजूनही कुलदेवीची जर ओटी भरली नसेल तर या श्रावण संपण्याआधी घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, त्यामध्ये काय काय साहित्य असावं, त्याचबरोबर घरच्या घरी ओटी भरलेली आहे तर नंतर त्या ओटीचं काय करावं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात कुलदेवीची ओटी ही आवर्जून भरावी. त्याचबरोबर ती कशी भरावी तर कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते, म्हणून तिचा मान सन्मान होणं तितकंच महत्त्वाचं आहे. श्रावण महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकता. अगदी बघा, आज गुरुवार आहे, तुम्ही उद्या देखील, उद्या शुक्रवार आहे, उद्या ही ओटी भरली तरी चालू शकतं. अगदी कोणत्याही दिवशी तुम्ही भरू शकता. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर बघा, चुकूनही या दिवशी काळे वस्त्र जे आहे ते परिधान करू नये. सर्वप्रथम देवघरातील एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल कपडा ठेवावा. त्यानंतर देवघरातील आपल्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल किंवा मूर्ती असेल, जे काही तुमच्याकडे असेल तो फोटो किंवा टाक पाटावर ठेवायचा आहे. त्यानंतर कुलदेवीचा बघा फोटो किंवा तुमच्याकडं मूर्ती नसेल, टाक नसेल तर अगदी आपली माता लक्ष्मीचा फोटो ठेवला तरी चालणार आहे. त्यानंतर शुद्ध तुपाचा एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर देवीला बघा हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वतः देखील लावून घ्यायचा आहे. नंतर फूल अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर देवीला नैवेद्य म्हणून खीर आवर्जून तुम्ही बनवायची आहे आणि ती अर्पण करायची आहे. बघा, खीर बनवताना अगदी तुम्ही कोणतीही खीर बनवू शकता. रव्याची बनवू शकता, तांदळाची बनवू शकता, शेवयांची बनवू शकता, पण त्यातल्या त्यात मखाण्याची खीर असेल ना तर अतिशय उत्तम. पण तुमच्याकडं जे काही अवेलेबल असेल त्याची तुम्ही या दिवशी खीर बनवायची आहे. अगदी तांदळाची खीर बनवली तरी चालणार आहे किंवा नाही शक्य झालं तर अगदी खडीसाखर ठेवली तरी चालेल.
पण गोड काहीतरी ठेवायचं आहे हे मात्र लक्षात घ्या. फक्त नैवेद्य हा सात्विकच असावा. आता आपण ओटीमध्ये काय साहित्य असावं हे पाहू. देवीला सुती किंवा रेशमी साडी घ्यायची आहे, कारण देवतेकडून धान्य सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धरून ठेवण्याची क्षमता ही इतर धाग्यांपेक्षा अधिक असते. त्यामुळे अशीच बघा सुती आणि किंवा रेशमी साडी शक्यतो घ्यायची आहे. त्यानंतर ती हिरवी किंवा लाल रंगाची किंवा केशरी रंगाची असावी, परंतु शक्य असेल तर बघा जास्तीत जास्त हिरवा रंग घेण्याचा प्रयत्न करावा, कारण श्रावण महिना हा पूर्णपणे हिरवळीने भरलेला असतो. या महिन्यात हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. जो साडी घेतो त्यासाठी नवीन ब्लाऊज बघा आपल्याला ब्लाऊज पीस किंवा खण हा वेगळा घ्यायचा आहे, कारण साडीमध्ये कितीही ब्लाऊज पीस असला तरी ओटी भरताना ब्लाऊज पीस हा सेपरेट असावा. त्यातल्या त्यात खण असेल तर अतिशय उत्तम. तांदूळ त्यानंतर किंवा गहू घ्यावेत. त्यानंतर नारळ घ्यायचा आहे. हा नारळ पूर्णपणे पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर नारळाची जी शेंडी आहे ती देवीकडे करावी. एक बदाम, सुपारी, खारीक, खोबरं या गोष्टी घ्याव्या. त्यानंतर एक लेकूरवाळी हळकुंड घ्यावं. जेव्हा कधीही तुम्ही ओटी भराल तेव्हा लेकूरवाळी हळकुंड हे आवर्जून घ्यावं. म्हणजेच काय तर बघा, लेकूरवाळी हळकुंड म्हणजे एक हळकुंडाला एक छोटासा कोंब फुटलेला असतो, अशी हळकुंडाला लेकूरवाळी हळकुंड असं म्हटलं जातं. असं हळकुंड घ्यायचं आहे. त्यानंतर एखादं फळ घ्यायचं आहे किंवा शक्य असेल तर 5 फळे घ्यावी. जे काही तुमच्याकडं साहित्य असेल ना ते घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्ही जे सुपारी घेणार आहात, हळकुंड घेणार आहात, खारीक, बदाम, ते मात्र स्वच्छ असावं, त्याला कीड लागलेलं किंवा खराब झालेलं घेऊ नये. त्यानंतर फुलांची वेणी किंवा अगदी फुलांचा गजरा एखादा असला तरी तो चालेल. किंवा ओटीमध्ये बघा हे सामान असणं तितकंच गरजेचं आहे. वेणी किंवा गजरा जर नसेल तर अगदी फूल जरी नक्कीच घ्यायचं आहे. त्यानंतर त्या ओटीवर दानदक्षिणा यथाशक्ती जे तुम्हाला जितकी शक्य होईल 11 रुपये, 51 रुपये किंवा 101 रुपया जशी शक्य असेल तेवढी तुम्हाला दानदक्षिणा ठेवावी. त्यानंतर बघा काचेच्या हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. मग त्यातल्या त्यात तुम्ही 6 बांगड्या तरी आवर्जून घ्याव्यात आणि शक्यतो त्या मोठ्या बांगड्या घ्याव्यात. तसेच 16 शृंगारांपैकी कोणतीही वस्तू देवी मातेला तुम्ही घेऊ शकता. जसं की टिकलीचं पॉकेट असेल, नेल पेंट असेल, नथ, जोडवी, जे तुम्हाला शक्य होईल ना ते तुम्ही घेऊ शकता. या कोणत्याही वस्तूतील एक जरी वस्तू तुम्ही घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर तांबूल बघा, तांबूल म्हणजेच काय, तुम्ही 2 विड्याचं पानं, त्यावर 2 सुपाऱ्या हे आवर्जून घ्यायचं आहे. हे संपूर्ण ताट तयार झालं की थोडे तांदूळ आवर्जून घ्यावे. असं म्हटलं जातं की एखादी वस्तू जर चुकून आपल्याकडून घ्यायची राहिली तर अक्षता त्या पूर्ण करतात, म्हणून तांदूळ हे घ्यायचे आहेत. आणि तांदूळ घेताना नेहमी ते अखंड घ्यावेत, अर्धवट तांदूळ तुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाही. त्यानंतर हे ताट आपल्याला आपल्या छातीजवळ घेऊन आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे. जी कोणती असेल बघा, तुमची जी कुठली कुलदेवी असेल तिचं नाव घ्यायचं आहे. मग तुळजापूरची देवी असो, कोल्हापूरची देवी असो किंवा माहूरगडची कुठलीही जी कुठली देवी असेल त्या देवीचं नाव घ्यायचं आहे. आपण तिचं नाव घ्यायचं, नंतर म्हणायचं आहे की हे कुलदेवी, मी तुझी ओटी भरत आहे, या ओटीचा तू स्वीकार कर. या ओटीमध्ये एखादी गोष्ट माझ्याकडून राहिली गेली असेल तर त्याबद्दल मला माफ कर, पण या ओटीचा तू स्वीकार कर असे कुलदेवीला म्हणायचे आहे. मनामध्ये कुलदेवीचे स्मरण करायचे आहे. देवीच्या मूळ स्थानावर गेलेलो आहोत असा मनामध्ये विचार करायचा आहे आणि मग देवीची ओटी भरावी. त्यानंतर तुमची बघा कोणतीही इच्छा असेल किंवा तसेच घरावर कोणतंही संकट येऊ नये म्हणून अगदी देवीकडे मनापासून देवीला सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे. अगदी श्रद्धेने ही ओटी भरली जाते. बघा, नंतर ही तशीच ओटी ठेवली तरी चालेल आणि तुम्ही जेव्हा केव्हा देवीच्या मूळ स्थानावर जाणार आहात तेव्हा याच ओटीने देवीची ओटी भरली तरी चालणार आहे. किंवा ते शक्य नसेल तर एखाद्या महिलेला, सुवासिनी महिलेला शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही घरी बोलावून तिला बघा कुलदेवीचं स्वरूप मानून तिला हळदी कुंकू यथाशक्ती काहीतरी गोड खायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ही कुलदेवीची ओटी भरलेली आहे त्या साहित्याने तिची ओटी भरायची आहे. अगदी साधी आणि सोपी ही कुलदेवीची ओटी भरायची आहे. बघा, श्रावण महिन्यात नक्कीच आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे, कारण कुलदेवी ह्या आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या संपूर्ण घराचं रक्षण करत असते. त्यामुळे श्रावण महिना संपण्याआधी तुम्ही आवर्जून घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी नक्कीच भरायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.